महायुतीच्या नेत्यांची आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे, मात्र दुसरीकडे काँग्रेसनं या भेटीवर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. sharadpawar आणि chhaganbhujbal मोठी माणसं आहेत, मला त्यांच्यावर बोलायचं नाही अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी व्यक्त केली आहे.
छगन भुजबळांनी काल शरद पवारांवर टीका केली आणि आज भेट घेतली पवारांची, कसं पाहताय काय नक्की राजकारणात?
मला ते मोठे लोक आहेत, पवारसाहेब पण आणि भुजबळ साहेब, त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया मी देणं बरोबर नाही.
आणि आता बातमी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील आहे. दलित, मुस्लिम, लिंगायत, धनगर समाजानं एकत्र आलं पाहिजे असं मोठं वक्तव्य मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी केलंय. आपण सगळे मिळून सरकारला दणका देऊ असं जरांगे यांनी म्हटलंय. सर्वसामान्य एकत्र आले तर सत्ता परिवर्तन करू शकतो असं सुद्धा जरांगे पाटील म्हणतायत.
समान दुःख असणारे लोक आहेत. म्हणजे अं, दलित बांधव असो, अं, मुस्लिम बांधव असो, अं, लिंगायत बांधव असो, राजपूत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न, मग त्याला काय प्रस्ताव नाही. मला प्रस्तावाचं काय कळत नाही. अं, काय प- करायचं आणि काय नाही. आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आणि द्यायचा दानका ठेवून व्हायचं मोकळं, आणि कुठं त्याला बसायचं वाट बघत. मला तरी वाटतं कोणी फोनची वाट बघण्यापेक्षा आपला समाज कसा मोठा होईल.